मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती नवरी मिळे हिटलरला ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये आपल्याला एजे व लीला यांची जोडी पाहायला मिळत आहे. तर आता यामध्येच मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिका विश्वातले अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नुकताच झी मराठी या वाहिनीने एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये जहागीरदारांच्या घरामध्ये नव्या पाहुणीची एंट्री असं त्यांनी लिहिलेलं आहे. या फोटोमध्ये आपल्याला लीला ही एका वेगळ्या रूपामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये आपल्याला लीलाचा मेकओव्हर होताना दिसणार आहे व ती एका वेगळ्याच रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळेच नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये आपल्याला एक आता वेगळा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये लीलाचा मेकओव्हर होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.